नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube YouTube चॅनलला. आणि हे बघा, संत्र्याच्या झाडाला तुम्हाला हे पट्टी बांधलेली दिसते. तर ही जी पट्टी बांधली हीच माल फांद्या तुटू नये किंवा माल जास्त झुकू नये, म्हणजे आपण जे बांबू बांधणी करतो ह्या झाडांचं वय कमी असल्यामुळं, जवळपास साडेतीन वर्ष वय असल्यामुळं आपण इथे शेतकऱ्यांनी काय केलं आहे की बांबू त्याला बरोबर बसलेच नसते आणि बांबू घ्यायला परवडले पण असते. त्या हिशोबाने तो हिशोब लक्षात घेता जे पांढरी पट्टी आपण लावतो ती न वापरता इथं जे आपण खाट शिवायची पट्टी जी आहे ती खाट शिवायची पट्टी वापरली आणि त्याचा फायदा असा झाला आहे की झाड चेपलं गेलं नाही. जे झाड चेपतेत म्हणजे असं दाबल्या जाते, ते दाबल्या न जाता एकदम योग्य पद्धतीने याला सुटसुटीत तसं बांधणी झालेली. तर अशा प्रकारे इथं बांधणी केली. ज्यांना कमी वयात फळं आले असतील ज्या झाडांना, त्यांनी अशा प्रकारची बांधणी करणं योग्य राहील. म्हणजे हे एकदम योग्य बांधणी, त्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवला आहे. आता पुढच्या दोन महिन्यानंतर काय परिस्थिती होते ते पण बघूया आपण याची, की पुढच्या दोन महिन्यानंतर आपल्याला अशा बांधणीमुळं काही त्रास होतो आहे का. कारण काही चांगल्या मोठ्या झाडांना पण अशी पट्टी बांधलेली आहे ज्याला बांबू बांधायला पाहिजे होते, पण ते सिंगल डबल झाडांना बांबू बांधायला परवडत नाही किंवा माणसं लेबर भेटत नाही. ते बघता अशा प्रकारे इथं बांधणी केलेली आहे. ही बांधणी किती सक्सेस होते हे आपण पुढच्या दोन महिन्यामध्ये बघणारच आहे. आणि जरी काही त्रास झाला तो पण तुम्हाला सांगितलं जाईल. आणि जर सक्सेस झालं तर आपल्याला पुढच्या वर्षासाठी कमी खर्चामध्ये हे एकदम योग्य पद्धत आहे. दुसरा विषय, आता हे जे आपण ओव्हर पाऊस झाला आहे, अति पाऊस झाला आहे किंवा जिथे जिथे पाणी थांबत होतं अशा ठिकाणी पानं पिवळे होत आहे, पानं पिवळे होऊन गळत आहे अशा अशा प्रकारे. तर यासाठी उपाय काय? यासाठी आपल्याला उपाययोजना लवकरात लवकर करायची आहे, कारण फळाची साईज मंदावते. ह्या झाडाहून तुम्ही बघू शकता. आता बघा इथे बऱ्यापैकी पिवळं झालेलं आहे, फळं हिरवेच आहे, पण फळाच्या साईजमध्ये बदल दिसायला लागलेला आहे. साईज थांबल्या गेली आणि न्यूट्रिशनसाठी जे पानं याला पाहिजे ते याला बिलकुल नाही आहे. आणि आता जे नवीन नवती फुटेल का नाही फुटेल याची शंका आहे. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला वॉटर सोल्युबल न्यूट्रिशन याला देणं गरजेचं आहे, जे की लगेच अवेलेबल फॉर्ममध्ये असते आणि झाडाला लगेच लागू होते. त्यानंतर आता जे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बुरशीनाशक वगैरे सोडायला सांगितले ते बुरशीनाशक सोडायचं आहे, सिलिकॉन घ्यायचं आहे, ह्युमिकस्टार घ्यायचं आहे. तर हे घेऊन घेऊन आपण याला झाडाला मर होऊ नये याची काळजी घ्यायची. आणि जे ड्रेंचिंग आहे हे अशा झाडांना गोल रिंगण करून ड्रेंचिंग दोन ते तीन वेळा करणे गरजेचं आहे. त्यावेळेसच हे झाडं वाचतील, नाहीतर हे फळं पोचण्याच्या नादात झाड मरून जाईल आणि फळाला आपल्याला बळच हार्वेस्टिंगला येईल किंवा फळाची साईज शून्य राहून ती पिवळे होईल. तर अशा प्रकारे आपल्याला पिवळ्या झाडांची काळजी घ्यायची. इथे बघा साडेतीन ते पावणे चार वर्षाची झाडं आहे आणि भरपूर चांगला असा माल लागलेला आहे. आणि पट्टी बांधण्याची पद्धत ही एकदम चांगली आहे असं आपण म्हणू शकतो. तरी पण पुढच्या दोन महिन्यामध्ये आपल्याला याचा काही साईड इफेक्ट आहे का किंवा याच्यामुळं फांद्या तुटेल का याचा आपण अंदाज घेऊया आणि पुढच्या वर्षी त्या गोष्टीवर विचार करूया. धन्यवाद.